नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण Raigad police bharti ground चा अपेक्षित cut-off बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट मिळेल. मित्रांनो, रायगड पोलीस शिपायाच्या एकूण जागा आहेत तीनशे एक्क्याण्णव आणि आलेले अर्ज किती याची आपल्याला माहिती नाही. आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागांची विभागणी कशा प्रकारे केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जनरलच्या एकशे अठ्ठावीस जागा आहेत, एस सी बी सीच्या चाळीस, ओ बी सीच्या एकोणसाठ, ई डब्ल्यू एसच्या एकोणपन्नास, एस सीच्या सत्तेचाळीस, एस टीच्या सत्तावीस, व्ही जेच्या आठ, एन टी बीच्या आठ, एन टी सीच्या चौदा, एन टी डीच्या पाच, एस बी सीच्या सहा अशा एकूण विद्यार्थी मित्रांनो तीनशे एक्क्याण्णव जागा आहेत रायगड जिल्ह्यात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूयात ग्राउंडचा एक्सपेक्टेड cut-off काय असेल. तर मित्रांनो, जनरलचा cut-off असेल एक्केचाळीस मार्काच्या प्लसच असेल. त्यानंतर एस सी बी सीचा असेल चौतीस ते छत्तीस मार्कादरम्यान. त्यानंतर ओ बी सीचा cut-off असेल विद्यार्थी मित्रांनो छत्तीस ते एकोणचाळीस मार्कादरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी ई डब्ल्यूचा cut-off असेल विद्यार्थी मित्रांनो सत्तावीस ते तीस मार्काच्या मध्ये. एस सीचा cut-off असेल विद्यार्थी मित्रांनो बत्तीस ते चौतीस मार्काच्या दरम्यान. आणि सर्वात शेवटी एस टीचा cut-off असेल तीस ते बत्तीस मार्काच्या मध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे रायगड पोलीस शिपाई ग्राउंडचा अपेक्षित cut-off असेल. अशाच पोलीस भरती अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत. तोपर्यंत tata, bye bye, see you. जय हिंद, जय महाराष्ट्र.